जय भीम, नमो बुद्धाय फ्रेंड्स. मी चाललेली आहे मुलाला घेऊन वस्तीमध्ये अं, म्हणजे खाऊ आणायला. मग दोघांची फरमाईश होती, मम्मा आज मॅच आहे तर काहीतरी खाऊ पण पाहिजे. तर म्हटलं चला तर आज जाऊया वस्तीमध्ये. मुलाला घेऊन निघालेच. तसं मी टेकडीवर राहते बल्लारशामध्ये. आमच्या इकडे भेटतं, पण बऱ्याचशा वस्तू तिकडे नाही भेटत, तर त्याच्यासाठी आम्हाला वस्तीतच यावं लागतं. मग तिथून आले मी केक शॉपमध्ये. ॲक्च्युली केक घ्यायचा नव्हता, थोडा बजेट नाही आहे. तर अं, छोटे छोटे केक्स नाही का, पेस्ट्री म्हणतात त्याला, म्हणजे मला मुलांनी सांगितलं, तर पेस्ट्री घ्यायला मी आले दोघांसाठी. तर अं, मुलगा जाम कंटाळला होताच माझा. हे बघा, आत्ताही दिसतोय तुम्हाला. मम्मा मॅच चालू होईल, लवकर चल, लवकर चल, लवकर चल. मग शेवटी बाबा तिथून निघालो एकदाची. म्हटलं चल बाबा एक घरी. मग अं, तिथून आम्ही निघालोत निघालोत. मग अं, हे बघा, हा एक गोलपुलिया, तिथून आम्ही निघालोत घरी. मग मुलाने वापस फर फरमाईश केली, मम्मा वडापाव. म्हटलं ठीक आहे चला. तर मुलासाठी वडापाव घेतले इथून. छान असतात इथले वडापाव, म्हणजे आपल्या मुंबईसारखे नाही आहेत, मोठे मोठे असे ते असतात, ते छान असं लावलेलं असतं, पण ह्यांच्याकडे छान भेटतात. मग हे बघा, मुलगा एन्जॉय करतोय वडापाव खाता खाता, मुलगी पण मस्त एन्जॉय करते. दो म्हणजे छान असतो वडापाव, आवडला दोघांनाही. ही बघा, त्याच्यानंतर मग बसले दोघंही मॅच बघत आणि मग मॅच बघता बघता कळलं की मॅच आपली जिंकली आहे, म्हणजे झालं. तर मुलं एकदम खुश. मग त्याच्यानंतर बसले पेस्ट्री खायला. अरे वा वा म्हणाले, मम्मा आज thank you thank you म्हणाले. मला खूप बरं वाटलं की खरंच मुलांसाठी काहीतरी आणलं, जास्त नाही पण थोडं काहीतरी केलं. तर वाजले बरेचसे, अकरा वाजून गेलेत फ्रेंड्स. आता मुलांना हे देते आणि त्यांना सांगते फ्रेश व्हा आणि पटकन झोपा, खूपच गरमी आहे इकडची अतिशय जास्त. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you friends.